आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत निवडणूक आयोगानं 85 वर्षांवरील मतदार तसंच 40%पेक्षा जास्त दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र असलेल्या मतदारांना आपल्या मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. दिनांक 14 आणि 15 नोव्हेंबर या कालावधीत जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघातील मतदार गृह मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यात ग्रामीण आणि शहरी जिल्ह्यात मतदारसंघातील एकूण 3437 मतदार गृह मतदान करणार आहेत. जिल्हा प्रशासनातर्फे इच्छुक मतदारांकडून नमुना 12D भरून घेण्यात आला आहे. राजकीय पक्षांच्या अधिकृत प्रतिनिधींनाही गोपनीयतेचे निकष आणि मतदान प्रक्रियेच्या नियमावलीनुसार गृह मतदानावेळी हजर राहता येईल. गृह मतदानाच्या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान मतदानाची व्हिडिओग्राफी करण्यात येणार असून 2 अधिकारी, कर्मचारी, मायक्रो निरीक्षक, व्हिडिओग्राफर, उमेदवारांचे अधिकृत मतदान प्रतिनिधी सोबत राहणार आहेत. गृहमतदानाची पूर्वसूचना BLO मार्फत संबंधित नोंदणीकृत मतदारांना देण्यात येत आहे. कुठल्याही प्रकारे मतदाराच्या मतदानाच्या गोपनीयतेचा भंग होणार नाही याची आत्यंतिक काळजी घेण्याच्या सूचना संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देण्यात आल्याचं जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी सांगितलं. भाजपचे नेते राज्यात धर्माच्या आधारावर फूट पाडत असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. ते आज यवतमाळ जिल्ह्यात प्रचारसभेत बोलत होते. महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र सध्या सोयाबीन केवळ 3,000 ते 3,500 रुपये दराने खरेदी केलं जात आहे. त्यामुळे लागवडीचा खर्चही निघत नाही. ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे, अशी टीका पटोले यांनी केली. महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर कापूस, सोयाबीन पिकाच्या हमीभावात वाढ करू, असं आश्वासन पटोले यांनी यावेळी दिलं. अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडणूक जाहिरातीत संस्थापक शरद पवार यांच्या नावाचा उल्लेख वारंवार का केला जातो, अशी विचारणा सर्वोच्च न्यायालयानं अजित पवार यांच्या पक्षाकडे केली आहे. अजित पवार यांच्या पक्षानं निवडणुकीसाठी शरद पवार यांच्या नावावर अवलंबून राहू नये, असा सल्लाही न्यायालयानं दिला आहे. पर्यटनाच्या विकासामुळे आपल्या वारशाचा प्रचार होतो, तसंच युवकांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होतात, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. दादरा आणि नगर हवेली आणि दमण दीव या केंद्रशासित प्रदेशाच्या 3 दिवसीय दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रपतींनी आज या केंद्रशासित प्रदेशातील विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन केलं. त्यावेळी त्या बोलत होत्या. विकसित भारताचं ध्येय साध्य करण्यासाठी खेड्यांच्या विकासावर भर देत आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. विद्यार्थ्यांची आणि पालकांची दिशाभूल रोखण्यासाठी सर्व कोचिंग संस्थांसाठी केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं आज सर्वंकष मार्गदर्शक तत्त्व जारी केली. विविध शिकवणी वर्गांकडून दिल्या जाणाऱ्या दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींविरोधात केंद्रीय ग्राहक व्यवहार सचिव निधी खरे यांनी आज नवी दिल्ली इथं ही मार्गदर्शक तत्त्व जारी केली. या संस्थांनी त्यांचे विद्यार्थी आणि अभ्यासक्रमांशी संबंधित माहिती जाहीर करावी, या वर्गाच्या कार्यपद्धतीबाबतचं स्पष्टीकरण ठळकपणे प्रदर्शित करावी, विद्यार्थ्यांची छायाचित्र आणि त्यांची माहिती वापरण्यासाठी त्यांची संमती घ्यावी, आपल्याकडच्या सेवा, सुविधा आणि पायाभूत सुविधांची अचूक माहिती जाहीर करावी, असं त्यात म्हटलं आहे. चुकीचे दावे, हमी आणि यशस्वीतेची टक्केवारी यांची जाहिरातबाजी टाळावी, असंही त्यात म्हटलं आहे.
भारत आणि दक्षिण आफ्रिका संघादरम्यान आज तिसरा 20 षटकांचा क्रिकेट सामना सेंच्युरियन इथल्या सुपरस्पोर्ट पार्क मैदानावर नुकताच सुरू झाला असून दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकत गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या पहिल्या षटकात 1 गडी बाद 10 धावा झाल्या होत्या. 4 सामन्यांच्या या मालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी एक सामना जिंकला आहे. भारताच्या PV सिंधूनं जपानमध्ये सुरू असलेल्या कुमामोटो मास्टर्स जपान 2024 या स्पर्धेच्या महिला एकेरीच्या प्री क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश केला आहे. तिने थायलंडच्या बुसानन ओंग बाम रुंगफानचा आजच्या पहिल्या फेरीत अवघ्या 38 मिनिटात 21-12, 21-8 असा पराभव केला. मात्र पुरुष एकेरीच्या पहिल्या फेरीत भारताचा शटलर लक्ष्य सेन मलेशियाच्या लिओंग जून हाओकडून 22-20, 17-21, 16-21 असा पराभूत झाला. देशातल्या शेअर बाजारामध्ये आज सलग पाचव्या सत्रात घसरण कायम राहिली. मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर 984 अंकांची घसरण झाली आणि तो 77,691 अंकावर बंद झाला. बाजाराचा निफ्टीही 324 अंकांची घसरण नोंदवत 23,559 अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.